नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
आज दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनेचे महाराष्ट्र सरचिटणीस मुन्नीताई चावरे यांच्या नेतृत्वाखाली व राष्ट्रीय उपाध्यक्ष श्री ऋषिकेश गोहर यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार आयुक्त कार्यालयात आयुक्त श्री भिसले साहेबांशी चर्चा करून आपल्या मागण्या अर्जाद्वारे सादर केल्या. यावेळी मुन्नीताई बोलत होते की सफाई कामगारांना किमान वेतन कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसनुसार सफाई कामगारांना किमान वेतन मिळावे यासाठी अनेक प्रयत्न सुरू आहेत. अनेक वेळा कामगारांच्या हक्कासाठी आवाज उठवला जातो, आंदोलने केली जातात आणि शासनाकडे मागणीही केली जाते. मात्र अजूनही सफाई कामगारांना योग्य वेतन मिळत नाही, ज्यामुळे त्यांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. जिल्हाधिकारी साहेबांशी चर्चा करून मुन्नीताई म्हणाले की कामगारांना त्यांच्या हक्काविषयी जागरूक करणे आवश्यक आहे, जेणेकरून ते आपल्या हक्कासाठी आवाज उठवू शकतील. यावेळी सफाई कामगार वैशाली करंडे, मीना लोंडे, ज्योती थोरात, शारदा दळवी, रामपूर वाघ, सरसाबाई वाघमारे, हिराबाई अरगडे, भूतकाळ विमल, उज्ज्वला शिंदे, माया काळे, माया बारसकर, सिंधुबाई अरगडे, सुनीता राणसिंग, आशाबाई अरगडे, अनिल लोंढे, सोपान शेलार, पंढरीनाथ अरगडे, देवळाली प्रवरा, श्रीरामपूर राहाता, संगमनेरचे सर्व कंत्राटी कर्मचारी यावेळी उपस्थित होते.